आज मी तुम्हाला इथे कारलं मसाला फ्राय कसं करायचं ही रेसिपी मी तुमच्याबरोबर इथे शेअर करणार आहे. कारलं म्हटलं की न खाणारेही आवडीने खातील अशी ही कारलं मसाला फ्राय इथे मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. एकदा खाला की दुसऱ्यांदी नक्कीच बनवून खाल अशी ही रेसिपी आहे. इथे मी छोट्या मोठ्या टिप्स दिलेल्या आहे, त्या टिप्स वापरून तुम्ही हे कारलं बनवून बघा, खूप छान होतं. कुठली गोष्ट कधी वापरायची हे पण इथे मी या टिप्समध्ये सांगितलेले आहे, नक्की फॉलो करा. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे चिंच गूळ घालून कारलं कसं बनवायचं न कडू होता ही रेसिपी मी तुमच्याबरोबर इथे शेअर करणार आहे. तर तुम्ही माझ्याप्रमाणे कारलं कडू न बनवता मस्त टेस्टी असं चमचमीत इथे कारलं बनवायला घेऊया. या रेसिपीसाठी आता आपण इथे मसाला काय घेणार आहोत, कशा पद्धतीने इथे भरणार आहोत हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आता आपण इथे छान मस्त असं गावरान पद्धतीने इथे कारलं फ्राय करणार आहोत. आता आपण या कारल्यामध्ये मसाला जे भरतोय तो छान मस्त प्रेस करत करत भरला की आपण फ्राय केल्यानंतर हे कारलं आणि त्याच्यामधला जो मसाला भरलेला आहे अतिशय टेस्टी लागतो. इथे मी सर्व कारल्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता असाच मसाला इथे प्रेस करून भरून घेतलेला आहे आणि भरून झाल्यानंतर पण आपला थोडासा मसाला इथे शिल्लक राहतोच. आता या मसाल्यामध्ये मी काय काय घेतले हे मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, इथे मी तुम्हाला साहित्य दाखवते. इथे मी अर्धी वाटी खोबरं कट करून घेतलेले, ते भाजून घेतलेले. 2 चमचे इथे धणे घेतलेले, ते पण भाजलेलेचे. 2 चमचे तीळ घेतले, ते पण हलकेसे इथे भाजून घेतले. 1 चमचा इथे जिरे घेतलेले, अर्धी लसणाची कुडी घेतलेली, 10-12 आल्याचे तुकडे घेतलेले आणि मूठभर इथे कोथिंबीर घेतलेली, छान अशी फ्रेश घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये थोडेसे तुम्ही शेंगदाणे मूठभर भाजून घेतले तरी चालेल. आता मी तुम्हाला इथे कारले दाखवते. त्यासाठी इथे मी पावशेर कारले घेतलेले. हे कारले आपण ज्याप्रमाणे आपण बटाट्याची सालं काढतो, हे बघा एक कारल्याचे काढलेले नाही आहे. ज्याप्रमाणे आपण बटाट्याची सालं काढतो ना त्याचप्रमाणे इथे मी सर्व कारल्याची सालं काढून घेतलेली. ते कशासाठी की आपलं कारलं जे कडवटपणा असतो ना वर तो निघून जातो. इथे मी गॅस चालू केला, त्याच्यावर पॅन ठेवलेलं आहे आणि इथे तांब्याभर पाणी इथे मी ॲड केलेलं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा भरून इथे मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकल्यानंतर आपण इथे अजून 1 चमचा भरून इथे मी हळद टाकून घेतलेली आहे. हळद मीठ या पाण्यामध्ये टाकल्यानंतर छान हे मिक्स करून घ्यायचं की पूर्ण पाण्याला त्याचा ते फ्लेवर उतरतो मीठ हळदीचा आणि मिठाचा. त्यानंतर आपण इथे हे कारली सोडायची या पाण्यामध्ये.
इथे ही कारली आपल्याला जास्त शिजवून घ्यायचीच नाही आहे, थोडीशी इथे 5 मिनटंच ह्या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. ते शिजेपर्यंत इथे मी 7-8 चिंच इथे भिजत घातलेली आहे. किती छान भिजेल तोपर्यंत आपण कारलं पण इथे चेक करूया. कारले इथे छान उकळत आहे. आता आपण हे गॅस बंद करूया. म्हणून मी तुम्हाला सांगते जास्त शिजवायचं नाही, एक 5च मिनटं इथे शिजवून घेणार आहोत. आपला मसाला पण छान मिक्सरला इथे बारीक करून झालेला आहे. चिंच पण इथे छान भिजल्या गेलेली आहे. चिंच छान भिजल्यानंतर हाताने अशी कुस्करायची आणि गाळून घ्यायची, त्यानंतरच आपण यूज करणार आहोत. आता मसाला इथे आपण काढून घेत आहोत. ह्या मसाल्यामध्ये मी एकही पाण्याचा थेंब न टाकता असाच मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण इथे आता कारले पण आपलं पाणी थंड झालेलं आहे आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आधी आपण. आणि धुवून झाल्यानंतर कारल्याला असा सुरीने कट मारायचा की त्याच्यामध्ये कट मारल्यानंतर आतमध्ये ज्या बिया असतात त्या आपण काढलेल्या नव्हत्या आधी, त्या आता आपण इथे काढून घ्यायच्या. की आधीच आपण काढल्या असत्या ना तर कारलं आपलं थोडं शिजवून घेतलं ना आपण ते मऊ झालं असतं, त्यामुळे आधी ह्या बिया काढायच्या नाही हे लक्षात ठेवा. आणि आता आपण इथे हाताने किंवा चमच्याने पूर्ण ह्या बिया काढून घ्यायच्या. आणि मी ज्याप्रमाणे बनवलं आहे ना, आधी मिठामध्ये हळदीमध्ये कारलं इथं 5 मिनटं शिजवून घेतलेलं आहे, तसंच तुम्ही बनवून बघा, खूप छान लागतं. आता पूर्ण आपण ह्या कारल्याच्या बिया काढून घेणार आहोत. ह्या कारल्यामध्ये एकही बी न ठेवता आपण इथे पूर्ण सगळं क्लीन करून घेतलेले आहे, अख्ख्या बिया काढून घेतलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या पूर्ण बिया इथे काढून झालेले आहे. आता बिया काढून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, जो मसाला मी तुम्हाला दाखवला त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकून घेतलेली, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेले आणि 1 चमचा इथे कांदा मसाला टाकून घेतला आणि 1 चमचा इथे किचन किंग मसाला टाकून घेतलेला आहे. हे पूर्ण मसाले टाकल्यानंतर इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे की पूर्ण मसाले आपल्या जे वाटण केलेलं होतं त्याला छान लागले गेलेले. आणि त्यानंतर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ आपण हे पण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. कारले शिजवताना आपण त्याच्यामध्ये पण मीठ टाकून घेतलं होतं, म्हणून इथे बेताचंच मीठ टाकू शकता तुम्ही. आता हे आपलं तुम्ही बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण कारलं घ्यायचं आणि कारल्यामध्ये जेवढा मसाला बसेल तेवढं आपण इथे मसाला इथे चमच्याने किंवा हाताने भरला तरी चालेल, पूर्ण प्रेस करत करत आपण इथे भरून घेणार आहोत. जेवढा तुम्ही या कारल्यामध्ये मसाला भरला ना तेवढं आपण हे कारलं जेव्हा फ्राय करतो आणि खातो ना तेवढं ते टेस्टी लागतं. म्हणून मी तुम्हाला सांगते की इथे भरपूर असा मसाला इथे भरून घ्या, जेवढा बसेल तेवढा आपण इथे भरून घ्यायचा. आणि पूर्ण कारल्यामध्ये आता तुम्ही बघू शकता इथे मी प्रेस करून भरलेलं आहे. आता मी तुम्हाला इथे दुसरंही कारलं दाखवते कसं भरायचं ते. पूर्ण आता आपण इथे पण त्याच पद्धतीने भरून घ्यायचं. आणि मी तुम्हाला जे पावशेर कारले घेतले होते त्याचं जे मसाल्याचं प्रमाण दाखवलं होतं पावशेर कारल्याला ते अगदी परफेक्ट होतं. त्याच मापाने तुम्ही घ्या, म्हणजे मसाला आपला कारल्यामध्ये भरून थोडासा शिल्लक राहतो, तो आपण नंतर यूज करणार आहोत. आता तुम्ही इथे बघा, मी पूर्ण कारले मसाल्यामध्ये छान असे भरून घेतलेले आणि जेवढे दिसायला छान दिसत आहेत तेवढेच हे कारला मसाला फ्राय खायला पण तेवढेच खूप छान लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, मी ज्याप्रमाणे बनवले त्याचप्रमाणे. इथे आपण आता गॅस चालू केला, त्याच्यावर पॅन ठेवलेला आहे. एकच पळी भरून इथे मी तेल ॲड केलेलं आहे आणि तेल आपलं छान तापल्यानंतर आपण आता याच्यामध्ये एक एक करून पूर्ण कारले इथे सोडून घेणार आहोत. तेल गरम आहे, सावकाश इथे आपण हे कारले सोडून घ्यायचे. इथे काय आपल्याला फारसं तेलाचा वापर इथे करायचा नाही आहे, कारण आपले कारले ऑलरेडी शिजवून घेतलेले आहे आपण, म्हणून आपण इथे एकच पळी तेलामध्ये इथे कारले सर्व सोडून घेतलेले. आता हे छान खालची साईड आपण कारल्याची होऊन देणार आहोत. लगेच इथे आपण साईड ह्याची चेंज करायची नाही, फक्त हलकेसे याला पॅनपासनं सेपरेट थोडेसे करून घ्यायचे. पूर्ण कारले मी तसेच करून घेणार आहे आणि पूर्ण छान अशी सेपरेट करून घेतल्यानंतर आपण त्याची एक एक करून इथे साईड अशी चेंज करून घ्यायची, त्यानंतरच करायची. आता तुम्ही इथे बघू शकता की मी सर्व आता इथे एक राहिलेले पूर्ण असे साईड ह्याची चेंज करून घेतलेली आणि खालची बाजू ह्याची छान मस्त अशी फ्राय झालेली पूर्ण कारल्यांची. आता ही खालची बाजू फ्राय झाल्यानंतर आता आपण साईड चेंज करून घेतलेली, जो शिल्लक राहिलेला मसाला होता ना तो आपण ह्याच्यामध्ये आता सोडून घेतलेला आहे. हा मसाला आपण तेलामध्ये फ्राय नाही केला, का नाही केला की ऑलरेडी आपला मसाला इथे भाजून मग मिक्सरला फिरून घेतलेला आहे आपण वाटून, त्यामुळे मी तेलामध्ये नाही फ्राय केला, आधी कारले फ्राय केलं मग मी वरून मसाला टाकलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, बघा किती छान मस्त असे फ्राय झालेले, कलर पण चेंज झालेला आहे. आता एक एक करून आपण पुन्हा हे सावकाश कारलं याची साईड चेंज करून घेतलेली आहे. आता साईड चेंज केल्यानंतर जो आपण चिंच होती ना घेतलेली ती कुस्करून त्याचा कोळ तो इथे मी ॲड केलेला आहे आणि तो ॲड केल्यानंतर आपण सावकाश पुन्हा एकदा हे <clears throat> change करून घेतलेले आणि चेंज करून झाल्यानंतर इथे मी थोडासा इथे गूळ, 2 चमचे गूळ इथे टाकून घेतलेला आहे.
गूळ टाकल्यानंतर इथे आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि काळजी घ्यायची की आपलं कारलं इथे तुटता कामा नये. पूर्ण आता इथे छान मी मिक्स करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपलं कारलं पण इथे छान असं तयार झालेलं आहे कारलं फ्राय. आणि तुम्हाला जर हे माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा आणि असेच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.